कृष्णाकडून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे तर ऐका, इको थोडा कमी ठेवा, आवाज द्या फक्त. भगवान श्रीकृष्णाकडून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे? मैत्री कशी करावी भगवान श्रीकृष्णाकडून शिका. कृष्ण आणि सुदामा. प्रेम कसं करायचं कृष्णाकडून शिकावं. राधा आणि कृष्ण. सख्यत्व कसं जपायचं कृष्णाकडून शिकावं. अर्जुन आणि कृष्ण. जगाला ज्ञान कसं द्यायचं कृष्णाकडून शिका. गीता आणि कृष्ण. गुरुवर प्रेम किती करायचं कृष्णाकडून शिका. कृष्ण आणि संदीप आणि ऋषी. आई वडिलांवर प्रेम किती करावं, त्यांना सन्मान किती द्यावा कृष्णाकडून शिकावं. भगवान श्रीकृष्ण आणि वसुदेव देवकी माता. आणि राजकारण कसं करावं कृष्णाकडून शिकावं. कौरव पांडवांच्या युद्धामध्ये एकटाच वाघ एकट्या बाजूला होता आणि तिकडं अठरा अक्षौहिणी सैन्य होतं, पण तरी सुद्धा पांडवांचा विजय झाला. कारण राजकारण कसं करावं कृष्णाकडून शिकावं. एक वेगळी देवता आहे मायबाप. आणि निस्पृह, निर्मोह, निरपेक्ष जीवन भगवान श्रीकृष्णाचं. खूप काय भगवान श्रीकृष्ण आयुष्यात मिळवलं असतं, पण मोहच नाही भगवान श्रीकृष्णांना. छोटं उदाहरण देतो, चित्त देऊ नाही का. भगवान श्रीकृष्णाने कंसाला मारलं, मग मथुरेचा राज होता आला असता ना, पण स्वतः राजगादी बसले नाही. त्यांचे वडील उग्रसेन त्यांना राजा बसवलं, स्वतः निघून गेले. स्वतः नगरी द्वारका नगरी निर्माण केली. स्वतः नगरीचे राजे झाले का? नाही. बलराम दादाला राजा बसवलं, स्वतः फक्त मास्टर माइंड सूत्रधार म्हणून राहिले भगवान श्रीकृष्ण. प्राग ज्योतिषपुरामध्ये नरकासुराचा वध केल्याच नंतर त्याही राज्याचा मालक होता आलं, पण झाले नाही, मोहच नाही. आणि हस्तिनापुराचं राज्य पांडवांना मिळवून दिलं, पण त्याच्यात एका सुद्धा गावाची अपेक्षा धरली नाही. जर श्रीकृष्ण म्हणले असते का इतका मी तुमचा फायदा करून दिला, दोन चार गावं तरी दिला का मला, दिली नसती काय? निम्म राज्य दिलं असतं, पण घेतलंच नाही. कारण निर्मोह जीवन, निर्लेप जीवन, निरपेक्ष जीवन म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहे. विडवलं. अशा कृष्णाचा जन्म किती आनंदमय वातावरणामध्ये होतो. श्रावण महिना, श्रावण महिना, कृष्ण पक्ष, अष्टमी तिथी, रात्री बारा बारा रात्री बाराचा प्रसंग आहे. विजांचा कडकडाट आहे, धो धो पाऊस चालू, निसर्ग मायबाप हिरवाईने नटलेला आहे. रोहिणी नक्षत्र, बुधवारचा दिवस आणि वसुदेव आणि देवकी मातेच्या पोटी या जगाच्या कल्याणासाठी भगवंताने अवतार घेतला. गोपाल कृष्ण. कृष्णाष्टमीच्या निमित्तानं सप्ताह चालू आहे. कृष्ण म्हणजे एक आगळी वेगळी देवता आहे. नियम पाळतो तो कृष्ण आणि नियम मोडतो तो सुद्धा कृष्णच. विठ्ठल. अत्यंत चातुर्यामध्ये आणि राजकारणामध्ये तरबेज माणूस भगवान श्रीकृष्ण. समाजकारण, राजकारण, धर्मकारण, अर्थकारण सगळ्या गोष्टीचा समन्वय भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या जीवनामध्ये साधलेला आहे. भीमाला बोलून घेतलं इकडे, जिवंत राहायचं असेल तर आलिंगन द्यायचं नाही. ते म्हणा मी शब्द दिलाय, शब्द दिलाय पण शब्द मोडावा लागेल. नाही म्हणले मी भेटणार म्हणले. मग ठीक आहे. तसं बोलल्यावर भीमाची आणि कृष्णाची जरा शाब्दिक चकमक झाली. भीमदादा म्हणले देवा आमच्या घरगुती मॅटरमध्ये तुम्ही डोकं लावायचं नाही. देव म्हणले तुझ्या घरचा मॅटर तुला आता दिसला का? अठरा दिवस तुझ्या भावाच्या रथाची गाडी चालवली आणि युद्ध-, युद्धामध्ये विजय प्राप्त करून दिला, ते काय आमच्या घरचा मॅटर होता का? अरे तुमच्या घरचं मिटवायसाठी आम्ही आमच्या घर जरा जाळलं ना. मी राजा कुठला होतो आणि कामं कुठली करीत होतो द्वारकेचा रा- मग भीमदादाला कृष्णाने सांगितलं तुला आलिंगन द्यायचंय तर दे, पण एक काम कर, आलिंगन देण्याच्या अगोदर दोन मिनिटाचा वेळ आम्हाला दे. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सभा भरली आणि धृतराष्ट्राने हाक मारली, भीमा हे राजा. भीम उठला, देवाने खुनेला थांब, तुझा दुसरा नंबर आहे. देवाने त्या रात्री भीमाच्या आकाराचा लांबी रुंदी उंची जाडी असा लोखंडाचा पुतळा बनवून घेतला. डिक्टो भीमच. हे कृष्णाचं चातुर्य बरं का. हा, त्याच्यामुळे कृष्णाचे डाव ह्या जगाला कळणार नाहीत. हा, परिपूर्ण अवतार उगाच म्हटलं जात नाही, कृष्ण परिपूर्ण अवतार आहे. भीमाच्या आकाराचा लोखंडाचा पुतळा बनवून घेतला आणि दुसऱ्या दिवशी सभा भरली, भीमा म्हणून हात पुढे केला आणि देवाने सांगितलं लोखंडाचा पुतळा पुढे सरका. ते अंध होते, त्यांना काय दिसत नव्हतं. भीमा म्हणून मिठी मारली, जीच कर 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 भीम दाबलाय. शंभर मुलं मारली होती, किती राग असेल धृतराष्ट्राच्या मनात. शंभर मुलं मारली होती, भीम दाबला लोखंडाचा पुतळा आता पण जाग्या बोका केला. भीम म्हणला आयो ह्याच्या जाग्यावर जर मी असतो तर जगलोच नसतो. भीमानं तेच बोका घेतला आणि कपाळाला लावला. ते मला मला काका नको आणि काकी नको, मला पहिलं जेवाय वाडा, मला लय भूक लागली. ते निघूनच गेलं तिथनं ती. आता हे सुद्धा आलिंगनच आहे, पण हे आलिंगनात प्रेम आहे का? नाही, कपट आहे, राजकारण. हे झालं द्वेषाचं आलिंगन. मला हे सांगायचंय. असंच अजून एक आलिंगन आपल्या इतिहासामध्ये गाजलंय. ओ शिवाजी हमारी गले लग जाओ. कोण म्हणते? लहान मुलं बोला, असं कोण म्हणलं? कोणाला? हा, छत्रपती शिवाजी म्हणा, राजे आलिंगन द्या, बैठक करू, तह करू, स्वराज्याच्या वाटाघाटी करू, जरा समन्वय साधू या राजे. पण आलिंगन देणारा कसा होता? आशा वाघिणीचा तो छावा.
खानाचा कार्यक्रमच केला दुपारीच. खानाला मारलं मला हे सांगायचं आहे, मला फक्त आलिंगन सांगायचं. आपल्याला मूळ शब्द काय? आलिंगन. आता अफजल खानानं छत्रपतींना दिलेलं बी वरवर आलिंगनच दिसतंय ना, पण त्या आलिंगनात प्रेम आहे का? नाही, कपट आहे, द्वेष आहे, राजकारण आहे, तिरस्कार आहे. हे झालं द्वेषाचं आलिंगन. पण संत जे आलिंगन देतात ना ते प्रेमाचं आलिंगन आहे. आणि ज्ञानोबाऱ्या तुकोबाऱ्या संतांनी जर एखाद्या साधकाला प्रेम स्वरूप आलिंगन दिलं तर त्या साधकाच्या जीवनामध्ये कशाची प्राप्ती होते? अभंगाच्या पहिल्या चरणात.